2020मध्ये जेव्हा कोविड-19च्या साथीमुळे अचानक लॉकडाऊन लागला, तेव्हा हजारो कामगार आपल्या घरी जाण्यासाठी धडपड करत होते. पण आपल्या मूळ गावी जायला त्यांना ना वाहन होतं ना पैसे. अशा वेळी मोठे मोठे दानशूर घरात बसले असताना एक नाव वारंवार समोर येत होतं, ते म्हणजे सोनू सूदचं. त्या काळात लाखो लोकांना आपल्या स्वतःच्या खर्चातून घरी पोहोचवण्याचं काम सोनू सूदने केलं होतं आणि तो सर्वांचा मसिहा बनला होता. याचीच दखल घेत सोनू सूदला मिस वर्ल्ड फेस्टिवलमध्ये ह्युमॅनिटेरियन अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलं. sonu sood एक बॉलिवूड ऍक्टर नाहीये, त्या पलीकडेही त्याचं स्थान आहे. तो स्क्रीनवर जरी खलनायक असला, पण प्रत्यक्षात तो कसा नायक आहे ते मी तुम्हाला सांगतो. सोनूचे वडील कपड्यांचं दुकान चालवायचे. 10वीच्या परीक्षेनंतर सोनूही त्याच्या वडिलांसोबत दुकानात कपडे विकण्याचं काम करायचा. पण वडिलांना वाटायचं सोनूने इंजिनियर व्हावं. वडिलांचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सोनूने नागपूर गाठलं. यशवंतराव चव्हाण अभियांत्रिकी महाविद्यालयातनं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग त्याने पूर्ण केली. पण सोनूची पर्सनॅलिटी पाहून त्याचे मित्र म्हणायचे, तू पिक्चरमधला हिरो बनू शकतो. मग काय, मित्रांच्या सांगण्यावरनं अभ्यास सांभाळत फॅशन शोमध्ये त्याने पार्टिसिपेट करायला सुरुवात केली. त्याने त्याचा पहिला पोर्टफोलिओ शूट करण्यासाठी 6,000 रुपये वाचवले. मग तो ॲक्टिंगचा विचार करून 1996मध्ये मुंबईत आला. तेव्हा त्याच्या खिशात फक्त 5,500 रुपये होते. त्याला वाटलं एवढ्या पैशात 2 महिने निघतील. कशाचं काय, ती मुंबई आहे. एका आठवड्यात त्याचे सगळे पैसे संपले. त्यात मुंबईत आल्याबरोबर तो पोहोचला फिल्म सिटीत. फिल्म सिटीत राजा हिंदुस्थानीचं शूटिंग सुरू होतं, पण त्याला वॉचमननं गेटवर चढवलं. त्याच्या खिशात 400 रुपयांची लाच घातली, तेव्हा कुठे त्याला आत सोडलं. आत गेल्यावर कोण्यातरी दिग्दर्शक निर्मात्याची नजर आपल्यावर पडेल आणि आपल्याला काम मिळेल असं त्याला वाटायचं, पण तसं काही झालं नाही. त्याला कोणीही पाहिलं नाही. इथं वाट सोपी नाही हे त्याच्या लक्षात आलं. मुंबईत राहणंही काही सोपं नव्हतं, पण घरूनही पैसे घ्यायचे नव्हते. मग त्याने मुंबईत उदरनिर्वाह करण्यासाठी एका प्रायव्हेट कंपनीत नोकरी पकडली. तेव्हा तिथं त्याचा पगार फक्त 500 रुपये होता. तो एका खोलीच्या स्वयंपाकघरातल्या अपार्टमेंटमध्ये 6 मुलांसोबत राहत असायचा. सकाळी 5 वाजता उठून 2 तास जिम करायचा आणि नंतर कामावर निघून जायचा. त्याचं रुटीनच असं बनलं होतं. अशातच त्याला खूप शोधल्यानंतर एका शू कंपनीत जाहिरातीच्या मॉडेलिंगचं काम मिळालं. त्याच्या 3 दिवसांच्या कामासाठी त्याला फक्त 6,000 रुपये मिळालेले. नंतर ग्रासिम मिस्टर इंडिया स्पर्धेत त्याने टॉप 5 मध्ये स्थान मिळवलं. पण अजूनही तो जे डिझर्व करत होता ते काम त्याला मुंबईत मिळत नव्हतं. जागोजागी रिजेक्शन मिळत होतं. मग त्याने डिसिजन घेतला साऊथकडे वळण्याचा. तो हैदराबादला पोहोचला आणि खरंच त्याला तिथे काम मिळालं. 1999मध्ये त्याला तमिळ सिनेमात काम मिळालं आणि त्याची कल्लाजागर आणि नांजनिले ही डेब्यू फिल्म ठरली. पिक्चर रिलीज झाला तेव्हा अक्षरशः sonu sood आनंदाने उड्या मारत होता, कारण तो ज्याची वाट पाहत होता ते त्याला मिळालं होतं. मग तो बॉलिवूडमध्ये ट्राय करत होता. अनेक पिक्चरचे शूटिंग जिथं चालायचे तिथं जाऊन डायरेक्टर्सना पोर्टफोलिओ पाहायला द्यायचा. 2 साऊथ पिक्चरमध्ये त्यानं काम केलेलं, पण डायरेक्टर्स त्याच्या पोर्टफोलिओला इग्नोर करायचे. पण अशातच त्याला एक संधी मिळाली ती 2002 मध्ये. सोनू सूदची ॲक्टिंग पाहून त्याला खलनायकाची भूमिका करण्याची संधी मिळाली.
2002मध्ये सोनूने शहीद आझम या बॉलिवूड पिक्चरमध्ये भगतसिंगची भूमिका साकारली. या रोलमुळे त्याला फारशी ओळख मिळाली नाही, पण त्याला मोठा ब्रेक मिळाला तो 2004मध्ये आलेल्या युवामधून, ज्यात त्याने अभिषेक बच्चनच्या भावाचा रोल केला. युवामध्ये जी ॲक्टिंग सोनू सूदने केली तेव्हा बॉलिवूडला कळलं की सोनू सूद काय चीज आहे. 2008मध्ये जोधा अकबरमध्ये त्याने रोल केला. 2010मध्ये आलेल्या सलमान खानच्या दबंग नंतर सोनू सूदने कधीही मागे वळून पाहिलं नाही. आशिक बनाया आपने यात इम्रान हाशमी सोबत काम केलं. सिंग is king मध्ये अक्षय सोबत, हॅपी न्यू इयर मध्ये शाहरुख खान सोबत त्याने काम केलं. एक विवाह ऐसा भी, बूढ़ा होगा तेरा बाप मध्ये त्याने अमिताभ बच्चन सोबत काम केलं. शूट आउट ॲट वडाला, सिम्बा, कहा हो तुम, मिशन मुंबई असे बॉलिवूडचे पिक्चर त्याला मिळत गेले. पण या दरम्यान त्याने साऊथशी आपला कनेक्ट ब्रेक होऊ दिला नाही, कारण ज्या वेळेला बॉलिवूड काम देत नव्हतं त्यावेळेला साऊथ इंडस्ट्रीने त्याला काम दिलेलं. म्हणजे खिशात 5,500 रुपये घेऊन मुंबईत आलेला पोरगा एकाच वेळी हिंदी, पंजाबी, तेलुगू, तमिळ आणि कन्नड इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं नाव गाजवत होता. तेव्हा याच सोनू सूदला आपल्या पिक्चरमध्ये कास्ट करण्यासाठी प्रोड्युसर चकरा मारत होते, ज्यांनी कधी काळी त्याला इग्नोर केलं होतं. यात तुम्हाला हिरोची लव्ह स्टोरी सांगायची राहिली. 1996मध्ये जेव्हा सोनू सूद स्ट्रगलर होता तेव्हा त्याने मूळच्या आंध्र प्रदेशातल्या सोनालीशी लग्न केलं. जेव्हा तो नागपुरात इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता तेव्हाच सोनूची सोनालीशी ओळख. दोघेही प्रेमात पडले. बराच काळ एकमेकांना डेट केल्यानंतर सप्टेंबर 1996मध्ये त्यांनी लग्न केलं. त्यांना ईशान आणि अयान सूद ही दोन मुलं आहेत. त्यांच्या कुटुंबात त्याला दोन बहिणी आहेत. मोनिका सूद जी सायंटिस्ट आहे, तर मालविका सच्चर राजकीय क्षेत्रात ॲक्टिव्ह आहे, तर सोनाली ही सोनू सूद सोबत निर्माती म्हणून काम करते. अनेक सिनेमांमध्ये सोनू सूद याने खलनायकाच्या भूमिकेला न्याय दिलाय. याची दखल घेत 2009मध्ये सर्वोत्कृष्ट खलनायकाच्या भूमिकेसाठी आंध्र प्रदेश नंदी अवॉर्ड आणि तेलुगूमधला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्यासाठीचा फिल्मफेअर अवॉर्ड त्याला मिळाला. 2010मध्ये दबंगसाठी सर्वोत्कृष्ट ॲक्टरचा आणि सर्वोत्कृष्ट अभिनयासाठी आयफा अवॉर्डही त्याला मिळाला. 2016मध्ये त्याने वडिलांच्या नावावर शक्तिसागर प्रोडक्शन नावाचं स्वतःचं प्रोडक्शन हाऊस काढलं. प्रोड्युसर, ॲक्टर आणि मॉडेल अशी तिन्ही कामं तो एकत्र करतो. पण सिनेमात खलनायकाची भूमिका साकारणारा अभिनेता करोना काळात हिरो ठरला. ज्या सोनू सूदला बेस्ट खलनायकाच्या रोलचा अवॉर्ड मिळाला तोच सोनू सूद कोरोनाच्या काळात गरिबांचा कैवारी बनला. कोविड-19च्या दरम्यान सोनू सूदने स्थलांतरित मजुरांना त्यांच्या गावी पोहोचवण्यासाठी बस, रेल्वे आणि चार्टर्ड फ्लाईटची व्यवस्था केली. त्याने तमिळनाडूच्या जवळपास 100 विद्यार्थ्यांना मॉस्कोहून चेन्नईला आणलं, तर 1,500 भारतीय विद्यार्थ्यांना कर्गिजिस्तानवरून वाराणसीला परत आणलेलं. याच दरम्यान 2020मध्ये सोनू सूदने प्रवासी रोजगार नावाची वेबसाईट आणि ॲप लॉन्च केलं, यामुळे स्थलांतरित मजुरांना रोजगार मिळाला. सोबतच सूद चॅरिटी फाउंडेशनही त्याने स्थापन केलं, जे गरजूंना शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देतं. UPSC परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्याने संभवम नावाचा एक उपक्रम सुरू केला, ज्याद्वारे त्यांना मोफत ट्रेनिंग दिलं जातं. पण त्याने कोरोना काळात केलेलं समाजकार्य हे विसरता येण्यासारखं नाहीये. म्हणूनच त्याला गरीबो का मसीहा म्हटलं जातं. या नावावरूनच त्याने ऑटोबायोग्राफी लिहिली आहे. I am not a मसीहा नावाची ऑटोबायोग्राफी डिसेंबर 2020 मध्ये त्याने पब्लिश केली. ॲक्टिंग, निर्मिती, ब्रँड एन्डोर्समेंट आणि इन्व्हेस्टमेंटमधून आजची सोनू सूदची अंदाजे नेटवर्थ 140 कोटी असल्याचं सांगितलं जात आहे. कधी काळी खिशात 5,000 रुपये घेऊन आलेला सोनू सूद आज एका पिक्चरसाठी 3 कोटी रुपये घेतो.
मुंबईत सोनू सूदचं अलिशान घर आहे. मुंबईत 2 फ्लॅट्स आहेत. होमटाऊनमध्ये स्वतःचा बंगला, मुंबईतल्या जुहू या ठिकाणी स्वतःचं हॉटेल सुद्धा आहे. सोनू सूदचं कार कलेक्शनही तितकंच तगडं आहे. त्याच्याकडे मर्सिडीज बेन्झ, ऑडी Q7 आणि 2 कोटींची पॉर्शे पनामा आहे. इथपर्यंत तो कसा पोहोचला हे तुम्ही पाहिलंच आहे. सोनू सूदच्या आयुष्यातून तुम्ही पॉझिटिव्ह घेण्यासारखं खूप काही आहे. एका साधारण घरातून आलेला मुलगा आज बॉलिवूड आणि टॉलिवूड गाजवतोय. सोनू सूदबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.